हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ आहे शुक्रवार म्हणजे कालचा, सॉरी, काल नाही, परवाचा. तर आजच आता व्हॉइसवर करत आहे मी, कारण व्हिडिओ अपलोड करायला मला वेळ पण नाही भेटला आणि काल सॅटर्डे होतं, तर अवनी आत्याकडे होती खूप दिवसापासून, तर तिला घ्यायला गेलो होतो आम्ही. त्यामुळं हा व्हिडिओ मला काल अपलोड करता आला नाही, तर आजच व्हॉइसवर करून अपलोड करून देते. तर सगळ्यात आधी ना मी गुरुवारी जी पूजा मांडली होती त्याची उत्तरपूजा केली आणि त्याच्यानंतर ती पूजा काढून टाकलेली आहे मी आणि मस्त असं तुळशीची पूजा करण्यासाठी बाहेर आले. तर आता मिस्टरांचं पण चाललं आहे आता दूध घेऊन बाहेर जायचं आणि मी कॅमेरा सेट केला होता इथं, तर ते मध्येच येऊन उभा राहिले होते. तर मग त्यांचं लक्ष गेलं. मग मी म्हटलं मी तिथं नाही का कॅमेरा लावलेला आहे, तर त्यावेळी मग ते बाजूला झाले. तर आता दूध घेऊन चालले ते. मी पण इकडे आता तुळशीला वगैरे पाणी टाकून घेतलं आणि शिव बघा कसा पळत आला आहे. काय तर पप्पांना चॉकलेट सांगायला धावत पळत बाहेर आला तो आणि रोज स्ट्रॉबेरी चॉकलेट सांगत असतो. त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतली आणि इकडे बघा आता मी नाश्ता करून घेत आहे. इथं ना लापशी आहे, तर मस्त अशी गव्हाची लापशी, आता प्रसादाचीच आहे ती आणि त्यामुळे आता मी खाऊन घेते इथं. आणि सगळ्यांनी थोडी थोडीशी लापसी, काहींनी दूध, असं वेगवेगळ्या प्रकारे सगळ्यांनी नाश्ता करून घेतला. आणि इथं मी पण आता थोडीशी लापशी आणि चहा असा नाश्ता करून घेतला इथं. त्यानंतर ना बाहेर आले मी आणि एक महिन्यापूर्वी जे मी इथं गुलाबाचं झाड लावलं होतं, तर त्याला बघा खूप छान असं सुंदर फूल आलेलं आहे पिंक कलरचं आणि खूप भारी वाटतंय बघा. नवरात्राच्या नंतर काहीतरी हे झाड आणून लावलं होतं 1-1.5 महिन्यानंतर. ते बघा किती छान फुल आलं आहे. 2 महिने झाले असतील I think, पण बऱ्याच लवकर ग्रोथ झाली त्या झाडाची आणि लवकर फूल आलं. आणि कोवळं झाड आहे, तर ते इकडे तिकडे म्हणजे लुंडकत होतं, मग त्याला एक काठी बांधून सपोर्टला असा आधार दिला. आणि त्याच्यानंतर आहे ना आता मी इथं स्वयंपाकाला पण लागलेली आहे. लगेच मस्त असे चपात्या करून घेते आणि त्यानंतर छान अशी आपल्याला मटकीच्या डाळीची भाजी करायची होती मला, कारण ती भाजी आहे ना आमच्या अण्णांना खूप आवडते आणि पेशंटला ती डाळ पण चांगली असते मटकीची, म्हणून मग मी ती डाळ आता एका साईडला तिकडे टाकलेली आहे. आणि बघा 10 वाजलेले आहेत घड्याळात, तर तेव्हा स्वयंपाक चाललेला आहे माझा. कारण खूप लवकर जरी मी म्हणते पटपट आवरून स्वयंपाकाचं मग बाकीचे कामं करेल, पण काय होतं स्वयंपाक करण्यात नाही का खूप जास्त वेळ जातो. चहा पाणी नाश्ता या सगळ्या गोष्टी करण्यात 9 9:30 तर आरामात वाजून जातात.
आणि ना शिव पण आमचा जरी आता 2 वर्षाचा झाला आहे, तरी पण आहे ना तो कधी कधी ना खूप जास्त प्रमाणात चिडचिड करत असतो. आणि त्याच्यामुळे ना जी कामं आपण लई 10 ते 15 मिनटात होतील अशी कामं, त्याच कामासाठी ना कधी कधी 1 तास लागून जातो. आणि त्यामुळे खूप जास्त म्हणजे नाही का रुटीनच चेंज होऊन जातं आणि वेळेच्या वेळेला कुठलीच कामं होत नाहीत आणि सगळी वेळ बिघडून जाते माझी. कारण यूट्यूब चॅनलचं पण मला काम असतं, घरातलं काम म्हणा आणि यूट्यूब चॅनलचं, त्यामुळे ना माझा पूर्ण गोंधळ उडून जातो. तरी पण मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा मॅनेज करायचा प्रयत्न करते. आणि हे बघा, आता चपात्या झाल्या माझ्या आणि आता लगेचच भाकरी टाकून घेत आहे, कारण चपात्या सगळेजण घरामध्ये खात नाहीत. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी असं लागतं घरात. तर भाकरी टाकून घेतली. त्याच्यानंतर आहे ना खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची असं बारीक वाटून घेतलं मी, त्याचं वाटण बनवून घेतलं. कारण ही जी मटकीची भाजी असते ती अशीच बनवावी लागते आणि खूप छान टेस्ट येते. आणि मिरची थोडीशी कमी जास्त प्रमाणात तुम्ही टाकू शकता. ज्यावेळी डिलेवरी होती ना बायकांची सहसा, तर त्यावेळीसुद्धा नाही का ह्या भाज्या जास्त प्रमाणात पातळ आणि खोबरं फक्त वापरून आणि खसखस वगैरे टाकून अशा बनल्या जातात, म्हणजे नाही का पेशंटसाठी चांगले असतात. तर भाजी आता माझी बनवून झालेली आहे तिकडे. तर ही बघा, आता ना मी रानात आले होते जरा, म्हणजे मिस्टर आहे ना गहू पेरलेला आहे, तर दारी धरतायत ते, म्हणजे पाणी सोडलेलं आहे पूर्ण गव्हामध्ये, गहू आणि हरभरा असं पेरलेलं आहे पूर्ण आणि त्यालाच पाणी सोडत होते ते.
इकडे जायचं आता.
पण मग मी काय केलं, शिवला जरासं झोपू घातलं, कपडे वगैरे धुवून टाकले सगळे काही आणि ना मग इकडे आलेली आहे मी. आणि साडी ना माझी खूप जड होती ती, मी जी सकाळी वेअर केली होती ती. त्याच्यानंतर मी साडी चेंज केली आणि जी रोजची आहे माझी हलकी-फुलकी वापरण्यात येत असते ती साडी, म्हणजे कम्फर्टेबल वाटतं मला त्या साडीमध्ये, तर मग मी तीच वेअर केलेली आहे इकडे. आणि मस्त असे आले आता मी इकडं आणि थोडंसं ऊन पडलं होतं हलकं-फुलकं आणि त्या उन्हात छान वाटत होतं, कारण थंडी पण वाजत होती. मग म्हटलं चला आता बसूच तर आपण इकडे पण एक चक्कर मारून यावं, थोडासा टाईम होता तर. आणि एक मेन काम करायचं होतं मला, ते म्हणजे मला व्हिडिओ व्हॉइसओव्हर करायचा होता. आणि घरी असल्यावर ना कोणी ना कोणी सारखं येत असतं आणि काही ना काही आवाज करत असतं, म्हणून मग मी इकडे शांतता होती. मला वाटलं आता चला आणि इथं मस्तपैकी फेरफटका पण मारून यावा आणि काय चाललं आहे बघावं इकडे आणि मस्त असं व्हिडिओ पण व्हॉइसओव्हर करून होईल माझा. त्याच हिशोबाने आले होते मी आणि थोड्या वेळ मस्त असं बसले इथं. आणि हे बघा कसं पाणी चाललं आहे, तर खूप लांबून असं पाणी येत आहे वरतून एकदम, कारण पूर्ण शेतात पेरणी झालेली आहे. तर एवढा मोठ्या स्पेसमध्ये आता पाणी द्यायचं म्हटल्यावर, कारण 1-2 दिवस झाले सारखं पाणी चालू आहे, पण अजून काही पूर्णपणे झालेलं नाही आहे पाणी देऊन. तर हे बघा, तर वरचं साईडचं पूर्ण आता झालेलं आहे, फक्त आता इकडच्या खालची जी बाजू आहे ती राहिलेली आहे. तर तिकडे काहीतरी थोडंसं फुटलं होतं पाणी, मग त्यामुळे ते पळत गेले आणि पाणी लावून दिले. आता दिवसभर उन्हामध्येच काम आता चालू आहेत. तर कसं असतं, कुठलंही काम करायचं म्हटलं की त्याला कष्ट करावे लागतात आणि अनुभव पण लागत असतो. पण आम्हाला ही शेती करण्यात आहे ना अजून तरी काही जास्त अनुभव नाही आहे. मिस्टरांना थोडाफार असेल, त्यांनी पूर्वी काही केलेलं असेल तर, पण ज्यावेळी आम्ही आता करतो आहे त्याच वेळी बघतो आहे तर खूप जास्त म्हणजे वाटतं आहे तेवढं एवढं सोपं नाही आहे हे काम. पण बऱ्यापैकी हँडल करतायत सगळेजण. आता मिस्टर हँडल करतायत, कारण सासऱ्यांना तर आता जमत नाही आहे, कारण त्यांचा खूप जास्त म्हणजे नाही का आजारी होते, तर अशी काही कामं आता त्यांना पॉसिबल नाही आहेत. ते आता सगळी काही कामं मिस्टरांना किंवा सासूबाई थोडाफार करू लागतात, नाहीतर मग आम्हाला असं मी सगळीजणं थोडाफार करायचा प्रयत्न करतो आहे आता. तर आई, मी इकडे आले होते तर आमच्या आईंनी दिलं होतं ॲपल, म्हटली ॲपल घेऊन जा आणि त्यांना दे म्हणून, पण त्यांनी काय ॲपल घेतले नाही तर खाल्लं नाही, म्हटले बघू नंतर. आता जेवण करून आले होते त्यामुळे. तर हे बघा आता इथं कसं काय पाणी द्यायचं काम चालू आहे, तर बघू शकता.
लागा ना, आता लग्न केलं म्हणलं हात द्यावाच लागेल नाही का?
दादा, लवकर, नाही तर मी पडन.
आणि सतत लक्ष देऊन म्हणजे नाही का व्यवस्थित ओढावं लागतं हे रान, कारण पहिल्यांदाच ज्यावेळी पाणी सोडतो आपण त्यावेळी पूर्ण रान ओढण्याची गरज असते, त्यामुळे थोडीशी मेहनत ही सुरुवातीला करावी लागते.
कारण मला इकडून पलटी मारायची. असं कसं आहे दारे या हे? मग त्या आयुष्यात पहिल्यांदा दारे धरताना बघितलंय कोणाला. नाही असं.
तर चाललं आहे आता त्यांचं पाणी द्यायचं आणि थोड्या वेळ बसले होते मी, पण मी जे फ्लिपकार्टवरतून एक टॉप ऑर्डर केला होता, नेमकं त्या डिलेवरी बॉयचा पण फोन आला त्यावेळी. मग म्हटलं मी आता की चला तुम्ही ते पार्सल रिसीव करा थोड्या वेळ म्हणजे नाही का थांबून. तर मग त्यांनी थोड्या वेळ म्हटले की पाणी देतो आणि 1-2 वाफे भरून झाले की मग मी जातो. त्याच्यानंतर मग 5-10 मिनटात मी म्हटलं आता मी घरी जाते आणि त्याच्यानंतर तुम्ही लगेच या आणि टॉप घेऊन या माझं पार्सल, कारण 1-2 वेळा फोन करतो तेव्हा डिलेवरी बॉय, कारण त्यांना पण खूप जास्त पार्सल्स असतात आणि खेडेगावात एकदम प्रॉपर पत्ता नसतो. ज्या ठिकाणी मेन गाव असतात त्याच ठिकाणी येत असतात ते. असे आमचं घर शेतामध्ये असल्यामुळे ते काही घरापर्यंत काही येत नाहीत. मग तिथं जाऊन ते पार्सल रिसीव करायचं होतं. तर म्हटलं मी पुढे जाते, तुम्ही नंतर या. मग त्यावेळी आता मी इकडे चाललेले आहे. तर मस्त असं कॅमेऱ्यात बोलत होते मी, पण काय वाऱ्याचा थोडासा इकडून तिकडून आवाज येत होता म्हणून मी म्यूट केला आणि व्हॉइसवरच करायला लागले इकडे. तर हे बघा, तर घरी आली मी आणि थोडासा थांबले नाही आणि शिव पण उठून गेला आणि त्याला जरासं खाऊ पिऊ घातलं, नादी लावलं जरासं आणि इकडे सुरू केलेलं आहे आता ब्लाऊज शिवायला. थोडेफार कामं जरासं थोडंसं वेळ भेटला की मग मशीनचे पण कामं मला करायचे असतात, ब्लाऊज वगैरे शिवायचं असतं. मग त्यामुळे ना सगळ्या गोष्टीला आहे ना थोडं थोडासा मला वेळ द्यावा लागतो दिवसातून. असा दिवस असा पूर्ण एक दिवस कुठं जातो आणि कसा जातो काहीच समजत नाही या कामाच्या गडबडीमध्ये. आणि खरंच काम आपलं दिसत नसतं कोणाला, पण भरपूर कामं असतात घरी. घरी बसणाऱ्यांना माहिती आहे. आणि त्यातली त्यात जर घरातून आपण असं काहीतरी उद्योग करत असलो ना, तर ती कामं तर खरंच कोणाला दिसत नाहीत, पण त्यामध्ये खरंच मेहनत खूप जास्त असते आणि संयम पण महत्त्वाचा असतो. कारण हे आपले काम कधी वाया जात नसतं, हे तर आपण मनामध्ये फिक्स धरूनच चालायचं. कुठलं पण काम आपलं आपण जे करतो आहे ते काही वाया जाणार नाही आहे, ते कधी ना कधी आपल्याला त्याचं फळ नक्की भेटणार आहे. पण तोपर्यंत आपण त्या काम आपलं नाही का एकदम इमानदारीने त्या सर्व गोष्टी करायच्यात व्यवस्थित असं आणि संयम ठेवून. आज केलं उद्या नाही असं नाही करायचं. आपलं जे डेली रुटीन आहे, जे डेली आपण काम ठरवलेलं आहे ते मात्र आपण ते नक्की करायचंच दिवसभर. थोडा थोडा का होईना वेळ द्यायचा त्या कामाला आपल्या, पण स्पेस मात्र सोडायचा नाही, मध्ये गॅप घ्यायचा नाही. कधी कधी होतं एकदमच टाईम भेटत नाही कधी कधी, तेव्हा ठीक आहे, काही एमर्जन्सी असतात, काही वेगळी कामं असतात, पण असं नेहमी नेहमी करायचं नाही. कारण मी बघितलेलं आहे, जेवढं जे आपण काम हाती घेत असतो ना त्या कामाला आपण थोडा तरी रोजच्या रोज जर वेळ दिला ना, ती कामं खरंच चांगल्या प्रकारे होत असतात आणि चांगलं ग्रोथ होतं आपल्या, म्हणजे कामामध्ये चांगली ग्रोथ होते. हे चांगला अनुभव आहे मला, म्हणूनच तुमच्याशी सर्वांशी मी शेअर करते. सोपं नाही आहे I know करण्यासाठी, पण हे करणं गरजेचं असतं. त्यामुळे थोडाफार वेळ आपण आपल्या कामाला द्यायला पाहिजे दिवसातून. जरी नाही भेटला घरातल्या कामास, म्हणजे नाही का घरातले कामं भरपूर असतात लेडीज लोकांना, पण त्यातून आपण आपल्यासाठी वेळ काढायचा असतो.
तर त्यातून मग मी तसाच थोडाफार थोडाफार वेळ मी प्रत्येक कामाला देत असते. तर त्यामुळे माझी कामं खूप इजी होतात आणि सोपी पण जातात. आणि ही आवड असली की सवड मिळते असं म्हणतात, ते बरोबर आहे. आपल्याला ज्या कामामध्ये आवड आहे त्या कामासाठी आपण वेळ बरोबर काढतच असतो. तर आता ही झाली, आता माझं मशीनचं वगैरे सगळं काम झालेलं आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ छोटासा तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता संध्याकाळची वेळ आहे इथं आणि मिस्टरांनी ना लवकरच आज गाईचं दूध काढायला म्हणजे सुरुवात केलेली आहे. लाईट पण इकडे खूप प्रॉब्लेम असतो लाईटचा. तर संध्याकाळचं हे बघा, आमच्या इकडे ना खूप छान वातावरण होतं आणि एकदम भारी वाटतं. मस्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि व्यवस्थित असं भारी वातावरण होतं आहे आणि संध्याकाळच्या टायमिंगला करमतं पण इकडे. तर हे बघा, आमचा शिव कसा ट्रॅक्टरवर बसला. तर छोटासा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.